कराड बंधू हल्ल्यातील आरोपी काही तासात जेरबंद, कारण आले समोर. गुंडाविरोधी पथकाची कामगिरी. नाशिक शहरात पोलिसांची गुन्हेगारांविरोधात दमदार कामगिरी होत असताना काल रात्री झालेल्या भेळभत्ता दुकानावर हल्ल्यामुळे पोलिसांना एक प्रकारे आव्हानच देण्यात आले. कराड बंधू भेळभत्ता दुकानावर कोयत्याने हल्ला करून दहशत माजविणारा गुन्हेगार व दोन विधी संघर्षित बालकांना गुंडाविरोधी पथकाने काही तासात ताब्यात घेतले. एकोणतीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी आठ वाजेच्या सुमारास द्वारका येथील कराड बंधू चिवडा व भेळभत्ता या ठिकाणी तोंडावर मास्क लावलेल्या अनोळखी मुलांनी दुकानाच्या दिशेने विटा फेकून तसेच हातामध्ये धारदार कोयता घेऊन दुकानाच्या दिशेने कोयता फिरवून काउंटरवर दोन वेळा वार करून शेजारील उत्तम पेढा सेंटर दुकानाच्या काउंटरची काच फोडून नुकसान करून गंभीर स्वरूपाचा गुन्हा करून पळून गेले होते. विक्रांत शांताराम कराड यांच्या फिर्यादीवरून मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांना आव्हान देणारे गंभीर स्वरूपाचा गुन्हा करून सर्व आरोपी फरार होते. गुंडाविरोधी पथकाने सीसीटीव्ही फुटेजची तपासणी व गुन्ह्यांविषयी माहिती काढत असताना पोलीस अंमलदार अक्षय गांगुर्डे यांना सदर हल्ला करणारे आरोपी हे समतानगर आगरटाकळी रोड येथील राहणारे असल्याची गुप्त माहिती मिळाली. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी समतानगर परिसराला घेराव घालून संशयित आरोपींचा शोध घेत असताना प्रेम गांगुर्डे नावाचा मुलगा सलूनच्या दुकानातून घाईघाईने कटिंग करून पळून गेल्याची माहिती मिळाल्याने पथकाने संशयित प्रेम प्रदीप गांगुर्डे व एकोणावीस वर्ष, राहणार आगरटाकळी रोड, समतानगर, नाशिक याला राहत्या घरातून ताब्यात घेऊन खाकी बघताच त्याने गुन्हा केल्याचे कबूल करून त्याच्यासोबत असणाऱ्या दोघांची माहिती दिल्याने दोघे विधिसंघर्षित बालकांना ताब्यात घेऊन गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता यातील एक विधिसंघर्षित बालक हा द्वारका येथील एका दुकानामध्ये कामाला होता. त्याच्या बाजूला असलेल्या कराड बंधू भेळभत्ता दुकानात कामाला असलेल्या यश बत्तीसे या मुलासोबत काही महिन्यांपूर्वी शाब्दिक वाद झाले होते. त्यामागील भांडणाचा बदला घेण्यासाठी त्यांनी हे कृत्य केल्याचे सांगितले. संशयित आरोपी प्रेम प्रदीप गांगुर्डे व एकोणावीस वर्ष, राहणार आगरटाकळी रोड, समतानगर, नाशिक व दोन विधिसंघर्षित बालके यांना ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी मुंबई नाका पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, कल्पेश जाधव, दयानंद सोनवणे, घनश्याम महाले, सुनीता कवडे यांनी संयुक्तरित्या पार पाडली आहे.